मविआचे नवरात्रीत जागावाटप. वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विधानसभेसाठी आपल्या उमेदवारांची नावे जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे महायुती आणि महाविकास आघाडीत अद्याप जागावाटपाच्या फॉर्म्युल्यावरच चर्चा सुरू आहे. जागावाटपासाठी महायुती आणि महाविकास आघाडीत बैठकांवर बैठका सुरू आहेत. मात्र महाविकास आघाडीने जागावाटपाच्या चर्चेत आघाडी घेतल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. महाविकास आघाडीची जागावाटपाबाबत चर्चा ही सकारात्मक सुरू आहे. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी केवळ तीस पस्तीस अशा जागा आहेत जिथे तिन्ही पक्षांचे एकमत होताना दिसत नाही. त्यासाठी तिन्ही पक्ष पुन्हा बैठका घेऊन तडजोड करतील अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मात्र उर्वरित जागांवर एकमत झाल्याची माहितीही सूत्रांकडून मिळाली आहे. महाविकास आघाडीचे जागावाटप नवरात्रीच्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाविकास आघाडीचा तिढा असलेल्या जागांवर तिन्ही पक्षांकडून एकत्रित सर्वे केला जाणार आहे. दोन हजार एकोणीसला जिंकलेल्या जागांमध्ये बहुतांश जागा या त्या पक्षालाच ठेवण्यावर सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती आहे. तर काही जागांमध्ये अदलाबदली केली जाणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळाली आहे. महाविकास आघाडी लवकरच संयुक्त मेळावे आणि नेत्यांच्या दौऱ्यांच्या कार्यक्रमांचे नियोजन करून विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रिंगणात उतरणार आहेत. महायुतीचे जागा वाटप सप्टेंबर अखेर. महायुती देखील जागा वाटपाची चर्चा सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करण्याच्या प्रयत्नात आहे. काही जागांवर तिन्ही पक्षांमध्ये मतभेद असल्याची माहिती समोर आली आहे. महायुतीतील तीनही पक्ष आग्रही असलेल्या जागांचा तिढा वरिष्ठ पातळीवर दिल्लीत अमित शहा यांच्याकडे सोडवला जाणार असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून कळाली आहे.